नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर सगळ्यांची आता घाई चालली असेल, गणपती बाप्पा येत आहेत त्यामुळे सगळ्यांच्या घरी लगबग चालू असेल आणि तुमचे मोदकांचे व्हिडिओही बघून झाले असतील. तरी सुद्धा काय होतं, बऱ्याच जणांना कळ्या पाडता येत नाही किंवा उकड करायला जमत नाही. सारण बनवण्यासाठी किती प्रमाण घ्यायचं, पिठाची उकड काढण्यासाठी पीठ किती घ्यायचं, पाणी किती घ्यायचं, हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ते समजेल. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 प्रकारे मोदक कसे बनवायचे, त्यांना कळ्या कशा पाडायच्या आणि एकदम सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुमचे या वर्षी बनवलेले मोदक अजिबात बिघडणार नाहीत, एकदम छान कळीदार मोदक बनतील. तर पहिलं बघूया सारण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी खोबरं आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. मोदक बनवताना हे सारणाचं प्रमाण अगदी व्यवस्थित असलं पाहिजे, म्हणजे 2 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी गूळ घ्यायचं. तुम्ही जास्त बनवत असाल तर त्या प्रमाणात तुम्ही घ्यायचं, म्हणजे ते सारण आपलं व्यवस्थित होतं. नाहीतर जास्त गूळ झालं तरी ते पाणी सुटत राहणार आणि असं ओलसर होणार, आणि प्रमाणात घेतलं की ते बरोबर कोरडं व्यवस्थित होतं. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घातलंय. आता तूप तापेपर्यंत मी गॅस फुल केलाय, कारण तूप पटकन तापण्यासाठी. तर तूप आता तापलंय, त्यामध्ये घालायचा 1 चमचा खसखस. खसखस चांगला परतून घ्यायचा. आता त्यामध्ये घालायचं खोबरं. खोबरं जरा तुपामध्ये परतून घ्यायचं आणि आता त्यामध्ये घालायचं हे गूळ. आणि आता मी गॅस कमी केलाय. सारण बनवताना गॅस कमी ठेवायचा, नाहीतर ते खाली करपू शकतं. आणि हे सतत असं ढवळत राहायचं. तर आता त्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स घालायचे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी इथे थोड्या मनुका, बदाम आणि काजूगर असे बारीक करून घेतले आहेत. सारण तयार व्हायला आलं की अगदी घमघमाट वास सुटतो, म्हणजे समजायचं सारण आपलं तयार होत आलंय. आणि त्यामध्ये ही घालूया वेलची पूड. आणि कढईमध्ये झालंय हे कसं कळणार, तर हे बघा कढईने असं पांढरं पांढरं होतं आणि कोरडं होतं, म्हणजे हे आपलं सारण तयार झालंय. तर आता हे गॅस बंद करून घ्यायचा. तर सारण आपलं बनवून झालंय. आता मोदकांची उकड कशी काढायची ते बघणार आहोत. तर त्याआधी तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांचे मोदक करताना फुटतात, किंवा पीठ चांगलं झालं नाही तर ते आपल्याला त्याची पाती पण वळता येत नाहीत आणि आपले मोदक व्यवस्थित होत नाहीत, असे कोरडे होतात किंवा फाटले जातात. तर तसं होऊ नये त्यासाठी प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. पीठ आणि पाणी हे व्यवस्थित प्रमाणात बरोबर घेतलं तर तुमचे मोदक अजिबात खराब होणार नाहीत किंवा फुटणार नाहीत आणि तुम्हाला पाती सुद्धा बनवायला सोपं पडेल. चला तर मग योग्य प्रमाणात कसं बनवायचं ते दाखवते. तर इथे मी या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल मोदकाचं पीठ बनवायचं म्हणजे तांदूळ धुवायचे, दळायचे, त्याला खूप वेळ लागतो, तर एवढं काही करायची गरज नाही. तर आपल्याला सहज एकदम सुगंधी असं मोदकाचं पीठ मिळतं, ते आणून तुम्ही अगदी डोळे बंद करून मोदक बनवू शकता, एवढे त्याचे मोदक चांगले होतात. तुम्हाला कुठच्याही दुकानांमध्ये गेलात तरी आजकाल ते पीठ मिळतं. आपल्याला काही जास्त पीठ तर लागत नाही, जास्तीत जास्त 1 किलो लागत असेल, काही जणांना अर्धा किलो मध्ये सुद्धा मोदक भरपूर होतात. तर ज्या वाटीने मी पीठ घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेणार आहे. तुम्हाला दूध वापरायचं असेल तर वापरा, नाहीतर त्याऐवजी 2 वाटी पाणी वापरलं तरीही चालेल. कारण काय होतं, दुधाने पीठ जरा नंतर घट्ट होतं आणि पाती जराशा फुटू शकतात, त्यामुळे तुम्हाला पटलं तर करा, नाहीतर पाणी वापरलं तरी चालेल. दूध आणि पाणी आपण एकत्र केल्यामुळे डायरेक्ट पाण्यामध्ये म्हणजे दुधामध्ये त्या मीठ घालायचं नाही, पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे दूध फाटणार नाही. आणि दुधामध्ये अजून एक गोष्ट घालणार आहे, ती म्हणजे साखर. आणि ही इथे मी 1.5 चमचा साखर वापरते. तुमचं पीठ किती कमी जास्त असेल त्या अंदाजाने तुम्ही त्यामध्ये साखर घालू शकता. तर साखर मी यासाठी घातली आहे कारण आपण मोदक खाताना जी वरची पारी असते ती थोडीशी पचपचीत लागते, म्हणून मी त्यामध्ये साखर घातली आहे. म्हणजे खाताना ती पारी सुद्धा आपल्याला गोड लागेल आणि मोदक अजून चांगले चविष्ट लागतील. तर त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा तूप. तूप जास्तही घालायचं नाही, जास्त घातलं तर मोदक आपले फाटू शकतात. तूप सुद्धा प्रमाणातच घ्यायचं. तर दूध उकळलं आहे, तर आता त्यामध्ये हे पीठ घालून घेऊया. गॅस मी कमी केलाय आणि आता लगेच याला मिक्स करून घ्यायचं. हे आता चांगलं व्यवस्थित मिक्स झालंय बघा. आता गॅस बंद करायचा आणि याला 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर आपण बघूया. 10 मिनिटं झाली आहेत, आता याला परातीत काढून घेऊया. आता हे गरम आहे, तांब्याने किंवा अशा मॅशरने मळून घेऊ शकता हे असं, जोपर्यंत थोडं थंड होत नाही तोपर्यंत. तर असं चांगलं रगडून एकजीव करून घ्यायचं. पीठ गरम असताना चांगलं मळून घ्यायचं, थंड करत ठेवायचं नाही. थंड केलं तर ते चांगलं मऊ होणार नाही. गरम गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यावर मग हाताने चांगलं मळायचं. हाताला जर चटका लागत असेल तर पाण्यामध्ये थोडा हात बुडवून घ्यायचा आणि मग असं हे मळून घ्यायचं.
फक्त हाताला पाणी लावायचं, त्यामध्ये पाणी घालायचं नाही. पीठ आपलं चांगलं भागलेलं असतं त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. फक्त हाताला लावायचं पाणी, हात बुडवून घ्यायचा पाण्यामध्ये असा ओला करून. पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं, थंड होण्याची वाट बघायची नाही. थंड झाल्यावर मळायला गेला तर ते चांगलं व्यवस्थित मळलं जाणार नाही. तर ही एक महत्त्वाची टीप आहे. तुम्ही म्हणाल हाताला चटका लागतोय म्हणून नंतर मळूया, असं करू नको. गरम असतानाच थोडं मळून घ्या किंवा तांब्याने पेल्याने कशानेही तुम्ही मळून घेऊ शकता. आता मी हे इकडे झाकून ठेवते, उघडं ठेवायचं नाही कधी पण, लक्षात ठेवा. पीठ चांगलं झाकूनच ठेवायचं, नाहीतर ते कोरडं पडतं. आता हे मी चांगलं 4-5 मिनिटं मळून घेतलं आहे आणि एकदम मऊ झालंय बघा, आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये. चांगलं व्यवस्थित तयार झालंय की नाही ते कसं करणार, तर हा असा गोळा घ्यायचा आणि त्याला हातावर असं गोल करायचं आणि असं दाबून बघायचं. जर फुटत नसेल तर आपला हा गोळा चांगलं मळलं गेलं आहे. हे बघा, अजिबात क्रॅक पडला नाहीये. असं एकदम भरपूर मळून घ्यायचं. तर आता तुम्हाला एक मी हाती आधी दाखवते हाताने पात कशी करायची ते. तर असं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि हे असं मध्ये दाबत दाबत असं फिरवत जायचं. कधी पण अशी पाती बनवताना तेल किंवा पाणी लावायचं नाही, फक्त हाताला सुकं तांदळाचं पीठ लावायचं, म्हणजे आपल्याला ही पाती करायला सोपी जातं. हे बघा, असं सहज अशी आपली पाती ही वळून होते, अजिबात काहीच प्रॉब्लेम होत नाहीये. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. हे बघा, आणि अगदी सहज जेवढी आपल्याला पातळ हवी तेवढी आपण पातळ करू शकतो. आणि हाताने केलेली जी पाती असते ना ती अशी वाटीसारखी तयार होते, त्यामुळे आपल्याला मोदक बनवायला सोपं जातं. पण बऱ्याच जणांना हे जमत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा मी अजून एक आयडिया दाखवणार आहे कशी पाती करायची ती. अजून काही महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे, त्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर हे बघा, अशी करत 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 आपण किती पातळ बनवली आहे. हे बघा, अजिबात कुठे चीर पडला नाहीये, एकदम गोल झाली आहे बघा, आणि किती पातळ झाली आहे. तर वाटी तयार झाली आहे. आता त्याला सारण भरायच्याच आधी कळ्या पाडून घ्यायच्या आणि एकदम अशा जवळ जवळ पाडायच्या. हे असं बोट ठेवायचं आणि हे असं दाबायचं. एकदा प्रॅक्टिस झाली की तुम्ही सहज मोदक बनवू शकाल. हे असं हे पहिलं बोट असं आत ठेवायचं आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने असं दाबायचं. हे मग आणि एकदम जवळ जवळ घ्यायच्या, म्हणजे कसं मोदक चांगला आकर्षक दिसतो. आणि असं दाबत दाबत खालपर्यंत जायचं, हे बघा असं. आणि आता यामध्ये सारण भरूया.
आणि आता ह्याला अंगठ्याने आणि पहिल्या बोटाने असं असं जवळ करत जायचं, म्हणजे आपल्या कळ्या अजिबात मोडणार नाहीत. बघा सगळ्या कळ्या जशाच तशा राहिल्या आहेत. आणि नंतर मग असं ह्याला टोक काढायचं. तर बघा किती मस्त आपला मोदक तयार झाला आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे असं पीठ जर तुम्ही मळून ठेवलं आणि खूप वेळ झाला तर ते परत थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटतं. तर काय करायचं, परत थोडा पाण्यात हात बुडवायचा आणि त्याला परत चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे ते मऊ होतं. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. नाहीतर काय होतं, कोरडं होत गेलं की आपली पाती चांगली येणार नाही आणि मोदक व्यवस्थित होणार नाही. आणि हाताने पाती करता येत नसेल तर त्यासाठी काय करायचं, अशी जी आपली पुरी बनवायची जी मशीन असते त्यामध्ये प्लॅस्टिक घालून थोडंसं तेल लावून त्यावर असा गोळा ठेवायचा आणि दाबायचं. आपल्याला जेवढं हवं तेवढं पातं तयार होतं. अलगद हाताने दाबायचं. हे बघा अगदी पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि अशा प्रकारे मोदक बनवले ना तर पटापट होतात. हाताने करत बसण्यापेक्षा असे केले की लवकर होतात. आणि आता ह्या अशा कळ्या पाडायच्या. कळ्या पाडताना थोडंसं हाताला सुकं पीठ लावायचं, म्हणजे हाताला चिकटणार नाही. आणि आता त्यामध्ये हे सारण भरूया. आणि पहिलं दाखवलं त्याप्रमाणे ह्याला सुद्धा तसंच करायचं. आणि हे जास्त झालेलं पीठ काढून टाकायचं, म्हणजे खाताना जास्त पीठ पीठ लागत नाही. तर आपला मोदक तयार झाला. आणि अगदी पहिल्यांदा मोदक बनवत असाल तर अजून मी सोपी पद्धत सांगते. आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साचे मिळतात, ते वापरूनही तुम्ही बनवू शकता, ते तुम्हाला सोपं पडेल. तर मी आज तुम्हाला ते कसं बनवायचं दाखवते. तर असे साचे तुम्हाला आता प्रत्येक ठिकाणी दिसतील. तर हा असा ओपन करायचा असतो आणि ह्याला हे लॉक असतं, ते लावून घ्यायचं. परत एकदा असा हा गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं हाताने दाबून ह्याला असं आत घालायचं. हे बोटाने असं ना आतमध्ये चांगलं पातळ करून घ्यायचं, पीठ चिकटवून. जास्त जाडही पीठ ठेवायचं नाही, मग ते नाहीतर खाताना पीठ पीठ लागेल. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे हातानेच मोदक बनवायचे, पण प्रत्येकालाच असं जमतच असं नाही, तर त्यांनी असं केलं तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही हाताने करण्याची प्रॅक्टिस करा. तर आता हे बघा, हे माझं झालंय. आता यामध्ये सारण भरूया. सारण भरून झाल्यानंतर याला इथे जसं दाबून बंद करायचं, दुसरं पीठ लावायचं नाही, व्यवस्थित लॉक करून घ्यायचं इकडून. नाहीतर दुसरं जर पॅच लावला तुम्ही तर काय होतं, उकडल्यानंतर तो खालून उघडला जातो. तर तसं करू नका, हेच पीठ असं बाहेर घेऊन तिथेच त्याला लॉक करायचं. आणि आता हे लॉक काढूया.
बघा किती मस्त झालाय मोदक. तर असे मोदक सुद्धा दिसायला भारी दिसतात आणि करायला सोपे आहेत. एकदमच तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच बनवत असाल तर अशा प्रकारे बनवू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. तर आपले मोदक बनवून झाले आहेत. हे मी सर्व मोदक हातानेच बनवले आहेत, साच्याचा वापर केलेला नाहीये. तर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर उकडायचे कसे ते तुम्हाला सांगते. तर चाळणीवर जर तुम्ही नुसते ठेवत असाल तर चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावर उकडत ठेवायचे. तर मी आज यावर हळदीची पानं घालणार आहे. हळदीची पानं तुमच्याकडे जर असतील तर नक्की वापरा, कारण त्याचा स्वाद एकदम छान लागतो खाताना आणि घरभर घमघमाट सुटतो. तर आता ही हळदीची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. मी स्पेशल मोदकांसाठी म्हणून हळदीची झाडं लावली आहेत, कारण माझ्या दर संकष्टीला मी मोदक बनवत असते तेव्हा ही पानं वापरते. तर ही पानं अशी ठेवायची. पानं नसतील तर केळीचं पानही वापरू शकता किंवा स्वच्छ धुतलेला पांढरा कपडाही वापरू शकता आणि त्यावर असे मोदक ठेवू शकता. पण गणपतीच्या दिवसात जर बनवायचे असतील तर नक्की हळदीची पानं वापरून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल हे. आमची कोकणातली माणसं असतील त्यांना माहिती आहे हळदीची पानं घालतात ती, कारण प्रत्येक जण हळदीची पानं वापरतात मोदक उकडण्यासाठी आणि स्पेशल त्यासाठी झाडं लावतात ही हळदीची. तर अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण एक एक मोदक बनवून ठेवतो तर ते मोदक उघडे ठेवायचे नाही, ते झाकण ठेवून त्या झाकणाखाली ठेवून द्यायचे किंवा तुम्ही त्यावर ओला कपडा करूनही घालू शकता. तर मी आता हे झाकून ठेवले होते, हे बघा. उघडे ठेवले तर काय होतं, कोरडे होतात. तर अजून दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला एकदम मऊ लुसलुशीत मोदक व्हायला पाहिजे असतील तर काय करायचं, उकडत ठेवताना त्यांना असे पाण्यामध्ये ओले करायचे, असे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे म्हणजे ते फुटणार नाहीत. ओले करून घेतले ना तर तुम्हाला असं केशर लावायचं असेल तर सुद्धा ते व्यवस्थित असं चिकटून बसेल. तर इकडे पाणी उकळायला ठेवलंय, तर आता ही चाळणी त्यावर ठेवून देऊया आणि त्यावर हे झाकण ठेवूया आणि याला 10 मिनिटं उकडून घ्यायचं. तर आपली 10 मिनिटं झाली आहे. तर झाकण सुद्धा काढताना पटकन बाजूला घ्यायचं, कारण ते वाफेचं पाणी असतं ते मोदकांवर पडायला द्यायचं नाही. तर आता असं लगेच उचलून लगेच असं बाहेर घ्यायचं. तर बघा आपले मस्त उकडले आहेत मोदक आणि त्याला चमक सुद्धा आली आहे. अशी चमक आली म्हणजे समजायचं मोदक उकडले, किंवा पाण्याचा हात लावून बघायचा, चिकटत नाहीये, म्हणजे आपले हे मोदक उकडून तयार झाले आहेत. तर यांना आता खाली काढून घेऊया.
तर बघा किती एकदम मऊ लुसलुशीत आपला मोदक तयार झाला आहे. त्यावर घालायचं हे तूप. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम बारीक सारीक गोष्टी मी सांगितल्या आहेत, तर त्या प्रकारे तुम्ही मोदक बनवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.